नमस्कार मित्रांनो, SONGWITHALKESH या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी अल्केश हजारे तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आणि आज तुमच्यासमोर सैराट या सिनेमामधलं याड लागलं हे मराठी गाणं सादर करण्याचा छोटासा प्रयत्न करतो. तर चला सुरू करतो. याड लागलं ग याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं ग, वास येऊ सात येई कस्तुरीचा, चाकल या वार ग्वाड लागलं ग, चांद भासतो दिसाच मावडाय लागलं, आस लागली मनात कालवाय लागलं, याड लागलं ग याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं ग, वास येऊ सात येई कस्तुरीचा, चाकल या वार ग्वाड लागलं ग. सांगवन बोलवन मन झुरतया दुरून, पळतया कळतया वळतय माग फिरून, सजलं ग धजलं ग लाज काजळा सारलं, यंदळ हे गोंधळलं लाड लाड गेलं हारून, भाळलं असं उरात पालवाया लागलं, हे ओढ लागली मनात चाळवाया लागलं, याड लागलं ग याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं ग, वास येऊ सात येई कस्तुरीचा, चाकल या वार ग्वाड लागलं ग. सुलगन उलगन झाड आतल्या आतलं, दुःखन हे देखन ग ऐकलंच हाय सातीला, काजडीला उजळलं पाजळून घ्यावा तिला, चांदणीला आवतान धाडतो या रोज रातीला, झोप लागन सपान जागवाया लागलं, पाखरू कस आभाळ पांघराया लागलं, रारी रा रे रा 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 रे रा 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 रे रा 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 रा. याड लागल ग याड लागल ग रंगल तुझ्यात याड लागल ग वास येऊ सात येई कस्तुरीचा चाकल या वार ग्वाड लागल ग. धन्यवाद मित्रांनो. गाणं कसं वाटलं तुमच्या नक्कीच कमेंट बॉक्समध्ये अभिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.